pwd सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम आणि देखभाल, रस्ते व पूल या विभागातील महाराष्ट्राचा सल्लागार म्हणून काम करतो. नियोजित पद्धतीने फैलणाऱ्या, प्रगती करणाऱ्या नागपूर शहरात हळूहळू लोकसंख्या देखील झपाट्याने वाढत आहे. त्याचबरोबर वाहतूक सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणून नागपूर शहरात जागतिक दर्जाचे रस्ते बांधणीचे काम करून अपघात टाळण्याचा संकल्पच pwd ने घेतला आहे. पण फक्त वाहतूक सुरक्षित करून होणार नाही, म्हणून लोकांची सुरक्षा आणि वेळ वाचवणे ही आपली जबाबदारी समजून pwd ने उड्डाणपूल बांधण्याचा संकल्प केला आहे. याच संकल्पातून सध्या मानेवाडा चौकात आणि म्हाळगी नगर चौकात उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. मानेवाडा चौकात मोठ्या प्रमाणात वाहतुकीमुळे गर्दी निर्माण होते, त्यामुळे पदचाऱ्यांना रस्ता ओलांडताना अपघाताला सामोरे जावे लागते. त्यामुळे उड्डाणपूल बांधल्यानंतर अपघातास प्रतिबंध होईल व नागरिकांची प्राणहानी टाळता येईल. तसेच म्हाळगीनगर चौकात सुद्धा उड्डाणपूल झाल्यानंतर रिंग रोड अखंड वाहतूक सुरू राहील, त्यामुळे वेळेचा अपव्यय होणार नाही आणि नागरिकांना येणे जाणे सुलभ होईल. मानेवाडा चौकातील पुलाची एकूण लांबी आठशे त्रेपन्न मीटर असून रुंदी सतरा मीटर आहे. तसेच म्हाळगीनगर चौकातील पुलाची लांबी एकूण नऊशे सत्याहत्तर मीटर असून रुंदी सतरा मीटर आहे. नागरिकांच्या सुरक्षेला आणि वेळेला प्राधान्य देत pwd नेहमीच रस्ते आणि पुलाचे बांधकाम करत असते.